माझं वय का खूप लवकर दिसायला लागल्यासारखं वाटतंय, चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या का येत आहेत, माझे पाळीचे प्रॉब्लेम्स खूप सुरू झालेत, PCOD आहे, PCOS आहे आणि डॉक्टरांनी टॅबलेट्स सुरू करायला सांगितल्या आहेत. तर हा तुम्ही घराघरामध्ये अगदी प्रत्येक घरामधल्या स्त्रीचा किंवा लेडीजचा हा तुम्ही एक प्रॉब्लेम ऐकला असेल. तर बऱ्याच वेळाची कारणं बऱ्याच जणांना माहीत असतात, पण ती चेंज होत नाहीत किंवा केली जात नाहीत. तर आज आपण तेच पाहूया की आपल्या ॲज अ कॉस्मेटिकचा जरी भाग असला आपल्या सगळ्या व्हिडिओजमध्ये, तरी कुठल्या अशा तुमच्या छोट्या छोट्या ज्या हॅबिट्स असतात ज्या आपल्या मैत्रिणींना, आपल्या स्त्रीवर्गाला त्या प्रॉब्लेम करतात आणि त्याच्यामुळे लवकर एजिंगची सुरुवात होते, पेशंट स्ट्रेसमध्ये का जातो आहे, आपल्या सगळ्या मैत्रिणींना, लेडीजला किंवा मुलींना सगळे प्रॉब्लेम्स का होत आहेत. अगदी छोट्या सवयी आहेत, पण त्या आपण जर बदलल्या किंवा त्याच्यामध्ये काही चेंजेस आणले तर तुमचे PCODचे प्रॉब्लेम, एजिंगचे प्रॉब्लेम हे सगळे दूर होतील आणि खूप छान तुम्हाला तुमची लाईफस्टाईल करायलासुद्धा मदत होऊन जाईल. तर सगळ्यात सुरुवात आपण करूया की झोपेपासून. झोप ही एक आपल्याला निसर्गाने दिलेलं वरदान आहे. तर कंपल्सरी युग कुठली असू द्या, अगदी अश्मयुग असू द्या, तुमचं आत्ताचं मॉडर्न युग असू द्या, 6 ते 7 तास किंवा अगदी 8 तास झोप ही शरीराला कंपल्सरी पाहिजे. कारण तुमचं जर झोप ज्या वेळेला तुमची रेग्युलर होते त्यावेळेला पुन्हा तुमची बॉडी दुसऱ्या दिवशी सगळ्या गोष्टी करण्यासाठी ती तयार झालेली असते. सगळ्या सेल्स ज्या असतात ते पुन्हा रिजनरेट होत असतात. आपल्याला निसर्गही शिकवतो की नाही, सूर्य दिवसभर असतो आणि संध्याकाळी जातो, तसंच दिवसभर तुम्ही काम करायचे, रात्री कंपल्सरी ॲटलिस्ट 6-7 ते तास तरी झोपलं गेलंच पाहिजे. आणि जर एक माझं पर्सनल मत जर म्हणाल तर प्रत्येकाची लाईफस्टाईल, कामाचा हे वेगवेगळा असतो, पण जर एक जेन्युअल माझं मत सांगाल तर 11 ते 6 हा अगदी प्रॉपर आणि योग्य असा टाईम आहे की ज्या टाईममध्ये तुम्ही व्यवस्थित झोप घेतली पाहिजे. 2 नंबर आहे झोपल्यानंतर स्क्रीन टाईम. आता मोबाईल हा इतका मोठा एक वर्ल्ड ब्रँड अँबॅसेडर डिसीज म्हटलं तरीही चालेल, त्याच्याशिवाय तर काम होत नाही आहे. पण जर तुम्ही झोपताना झोपेच्या आधी 1 तास आधी मोबाईल दूर ठेवा, झोपल्यानंतर कंपल्सरी उठतपर्यंत जग बुडू नाही तर काही होऊ द्या, तुमचा कामाचा काही प्रॉब्लेम असू द्या, पण मोबाईलला हात लावू नका. उठल्यानंतर तुमचं रेग्युलर जे असेल ॲक्टिव्हिटी त्या सुरू केल्यानंतर मोबाईल पाहायला सुरू करा. कारण स्क्रीनिंग टाईम वाढल्यामुळे खूप झोपेचे प्रॉब्लेम झालेत, मेंदूवर त्याचा परिणाम होतो आणि त्याच्यामुळे झोप न झाल्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम पुढे सुरू होतात, ते आपण पाहूया. 3 नंबर आहे स्ट्रेस, ओव्हर थिंकिंग. आपल्या मैत्रिणींना, लेडीजला तर तो एक गॉड्स गिफ्टच मिळालेला आहे. डोकं ठेवले की डोक्यामध्ये विचार सुरू झाले, हे असं होईल का, ते तसं होईल का, हा प्रॉब्लेम आला, तो प्रॉब्लेम आला, फायनान्शियल आहे, मेंटल प्रॉब्लेम आहे, फिजिकल प्रॉब्लेम आहेत, कुठलाही एक ना एक प्रॉब्लेम असतो. तर लक्षात घ्या, स्ट्रेस किंवा प्रॉब्लेम हे न मागता मिळणारं गॉड्स गिफ्ट आहे. तुम्ही नाही मागितलं तरी ते तुमच्यापर्यंत येणारच आहे. सो जेवढं शांत राहायचा प्रयत्न होईल, कूल राहा. एकदा डोकं टेकवल्यानंतर दुनिया गेली खड्ड्यात, शांत झोप घ्या. सकाळी उठल्यानंतर पुन्हा तुमचा प्रॉब्लेमला पुढे आणा आणि त्याच्यावर सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करा, तरच तुमचं लाईफ चांगलं जाणार आहे. नंतरची गोष्ट आहे तुमची लाईफस्टाईल. लाईफस्टाईलमध्ये कधीही जेवायचं, कधीही झोपायचं, हा तर नॉर्मल सगळ्यांचाच प्रॉब्लेम झालेला आहे. पण तुमच्या त्यातल्या त्यात तुमच्या कामांच्या वेळा ॲडजस्ट करून at least time to time lunch, breakfast आणि डिनर ह्या गोष्टी तुम्ही टाईम टू टाईम घेतल्याच पाहिजे. नंतर आहे आता जे नवीन फॅड आलेलं आहे, आपण ज्याला आपण सो कॉल्ड विकेंड असं म्हणतो, काहीच हरकत नाही आहे. आयुष्य आहे ते सुखकर होण्यासाठीच आहे. सो विकेंड असू द्या, मंथ एंड असू द्या, फिरायला जाणं, पार्टीज करणं, काहीच प्रॉब्लेम नाही आणि केलंच पाहिजे, ती वेळेची गरज आहे. स्ट्रेसमधून, तुमच्या कामामधून तो तुमच्या शरीरासाठी, माइंडसाठी दिलेला तो वेळ आहे, तो नक्कीच एन्जॉय करा. बट अल्कोहोल घेणं, ड्रिंकिंग करणं, स्मोकिंग करणं, सेलिब्रिटीजच्या कुठल्या तरी गोष्टी फॉलो करणं, एक आवड किंवा एक नवीन काहीतरी करून पाहणं इथपर्यंत ठीक आहे, पण कुठल्या गोष्टीवर तुम्ही किती लिमिट ठेवायचं, मर्यादा ठेवायचं हे तुमच्या हातामध्ये आहे. कारण तुमचं लाईफ हे तुमचं आहे, तुमचं शरीर हे तुमचं आहे. त्याच्यामुळे येणारे प्रॉब्लेम जे आहेत, तुम्ही ज्या काही ॲक्टिव्हिटी करणार आहात, ज्या काही कुठल्या हॅबिट्स तुम्हाला लावणार आहात, त्याचे सगळे परिणाम तुम्हालाच भोगायचे. सो कुठल्या गोष्टी किती लिमिटपर्यंत करायच्या किंवा त्रास सुरू झाल्यानंतर त्या कुठे स्टॉप करायच्या हे प्रत्येकाने आपापलं ठरवलं पाहिजे. त्याला दुसरं कोणीही तुम्हाला त्या गोष्टीला अडवू शकणार नाही आहे किंवा त्या चेंज करू शकणार नाही, त्या तुमच्याच तुम्हाला चेंज करायच्या आहेत. सो पुढचं आहे लो ॲक्टिव्हिटी. आता आपल्या बऱ्याच मैत्रिणींची कामं जी असतात, IT क्षेत्रामध्ये असू द्या, मेडिकल फील्डमध्ये असू द्या किंवा अजून कुठलं, तर बसून लाईफस्टाईल जी असते त्याच्यामुळे ॲटोमॅटिकली तुमच्या ॲक्टिव्हिटीज कमी झाल्यामुळे त्याचा सगळा परिणाम तुमच्या बॉडीवर, हार्मोन्सवर होत राहतो. सो तुम्ही कुठल्याही पद्धतीचं काम करा, पण माझं एक असं जेन्युअल मत आहे की ते काम करताना जर तुम्ही सिटिंग पोझिशनमध्ये खूप वेळ असाल, बसून असाल, तर ॲटलिस्ट प्रत्येक 1-1.5 तासानंतर एक 5 ते 10 मिनटं मग तुम्ही पाणी आणायच्या बहाण्याने म्हणा किंवा वॉकिंग करा, काहीतरी काम स्वतः करायला जा. जर तुमच्या हाताखाली लोक असेल तरी तुम्ही ॲज अ ॲक्टिव्हिटी म्हणून जा, पण प्रत्येक 1 ते 1.5 तासामध्ये एक 5 मिनटाचा ब्रेक घेऊन त्या वेळेला वॉकिंग, थोडेसे एक्सरसाइज, ॲटलिस्ट हँड लेग्सच्या मुवमेंट्स, पोटाचे काही एक्सरसाइज, एक 5 मिनटामध्ये सुद्धा तुम्ही 5 ते 10 वेगवेगळ्या पद्धतीच्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता. हे केल्यामुळे तुमची बॉडी फिट राहील आणि तुम्हाला जो स्पाईनचे प्रॉब्लेम सध्या खूप वाढले ते प्रॉब्लेम्स होणार नाहीत. त्याच्यानंतर जंक फूड, बाहेरचं पिझ्झा हे तर हे ॲटलिस्ट खा, पण त्याला लिमिट आणा. आठवड्यातून एखाद्या वेळेला, 15 दिवसातून एखाद्या वेळेला चीट डे करा, नक्की खा, पण ॲटलिस्ट रेग्युलर तुमच्या कामाच्या वर्क डेजमध्ये तरी तुमचं व्यवस्थित चपाती, भाजी, तुमच्या मोड आलेली कडधान्य, फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स किंवा जे काही आता आपल्याला आलेलं आहे वेगवेगळ्या पद्धतीची सीड्स, हे जे काही न्यूट्रिशनल फूड आहे ते नक्की तुम्ही घ्यायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर कॉफी आणि चहाचं प्रमाण खूप कमी करा. इवन ऑफिस वर्क करणाऱ्या किंवा वर्किंग वुमन तर आहेतच आपल्या, पण घरी अगदी आपल्या ज्या हाऊसवाईफ आहेत किंवा घरी जरी काम करणाऱ्या, घरी राहणाऱ्या लेडीज पण आहेत, तर एक आला कंटाळा पी चहा, अगदी एकदा, दोनदा, तीनदा, चार चार वेळा चहा करून पितात. It's not good. ते सगळं ह्या सगळ्या गोष्टींचा आता मेन परिणाम काय होतो तर लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचे आपलं जसे आपले हात, पाय, डोळे हे आपल्याला दिसून येतात आणि ते आहे तर आपलं शरीर आहे, आपण आपलं काम करू शकतो. त्याच पद्धतीने आपल्या शरीराच्या आतमधले जे आपले सगळे ऑर्गन्स आहेत, तुमचं लिव्हर, हार्ट, जे काही सगळे ब्रेन, ह्या सगळ्याला कंट्रोल करणारं, टीव्हीला कंट्रोल करणारं जसा रिमोट असतो तसं ह्या सगळ्याला कंट्रोल करणारं, त्याला लिमिटमध्ये ठेवणारं किंवा रेग्युलर त्याचं मेटाबॉलिझम काम करणाऱ्या ज्या गोष्टी असतात, ज्याला आपण हार्मोन्स म्हणतो, ते महत्त्वाचे हार्मोन्स जसं इस्ट्रोजेन, प्रोजेस्ट्रॉन, कॉर्टिझॉल झालं, थायरॉईड झालं, इन्सुलिन झालं, असे वेगवेगळे सगळे हार्मोन्स असतात. ते हार्मोन्सच तुमच्या बॉडीला रेग्युलर ठेवत असतात. सो हे हार्मोन्स जर तुम्हाला त्याच्या त्याच्या प्रमाणामध्ये ठेवायचे असतील, रेग्युलर ठेवायचे असतील, तुमच्या पाळीचे प्रॉब्लेम नको आहेत, तुमचं हेल्थचे इश्यू नको आहेत, तुम्हाला यंग राहायचं आणि मस्त राहायचं आहे, तर हे हार्मोन्स रेग्युलर राहणं, त्याच्या लिमिटमध्ये राहणं गरजेचं आहे. तरच तुमची बॉडी चांगलं काम करते. जसं एखादी भाजी बनवताना तो पदार्थामध्ये सगळ्या गोष्टी बॅलन्स झाल्या तरच ती भाजी छान चव येते, तसं तुमच्या बॉडीचं मॅकॅनिझम चांगलं व्यवस्थित ठेवायचं असेल तर हे हार्मोन्स रेग्युलर राहणं, लिमिटमध्ये राहणं गरजेचं आहे. तर तुमच्या पाळीचे प्रॉब्लेम, तुमच्या स्किनचे प्रॉब्लेम, तुमच्या हेअरचे प्रॉब्लेम दूर होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जगाला खुश करण्यापेक्षा तुम्ही स्वतः पहिल्यांदा खुश राहणार आहात, छान दिसणार आहात, कॉन्फिडंट राहणार आहात. सो प्लीज या हॅबिटमध्ये थोडे चेंजेस करा, स्वतःवर लिमिटेशन्स आणा आणि छान जीवन जगा. कारण एक महत्त्वाचं लक्षात ठेवा की तुमचं लाईफ एकदाच आहे आणि तुमचं ते आहे आणि तुमच्याच हॅबिट्स ह्या तुमच्या हार्मोनला कंट्रोल करत असतात. सो तुमचे हार्मोन माझे चेंज होत आहेत आणि मला प्रॉब्लेम होत आहेत असं नाही आहे. Your hormones Not change your body, your habits change to your hormones and your hormones change to your body functions. So तुमच्या सवयी तुमच्या हार्मोन्सला कंट्रोल करतायत, त्याच्यामुळे तुमच्या सवयी बदला तर तुमचे हार्मोन्स कंट्रोल होणार आहेत आणि तुमची लाईफ छान होणार आहे. सो अशाच साध्या सोप्या छोट्या छोट्या गोष्टी मराठी भाषेमधून साध्या सोप्या भाषेत ऐकण्यासाठी Dr.lady2526 ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.